नमस्कार, डोक्याला ताप. मी आज मावशीच्या इथं आलतो, तर माझी बहीण बँगलोरवरून आलती, तर ती काय बनवते मला ते कळतच नव्हतं. मी फक्त पाहत होतो आणि व्हिडिओ बनवत होतो. हे बघा, ॲपल. परत ॲपलनंतर हे काय टाकले काय, मी तिला सारखंच विचारत होतो. ती म्हणली, तू बघ आणि नंतर खा, नंतर तुला नाव सांगेन ह्याचं. त्यात सगळं होतं, बनाना वगैरे सगळे फळं होते नाही का. आणि मग मी बघतोय बघतोय, मला काय समजेनाच. मग तिने आणले अमूल फ्रेश क्रीम. ते क्रीम बघून मला जरा म्हणजे लगेच कळालं ही काय बनवते काय नाही ते. आणि मग मी बघतोय बघतोय, कधी टाकायची क्रीम ह्याच्यात, कधी तयार होईल, कधी मला खायला भेटेल हे, असंच बघत होतो मी. ती बँगलोरला असते, ती डॉक्टर आहे आणि डॉक्टरांनीच असं बनवल्यावर पेशंटचं काय होईल, पेशंटचा खर्च किती वाढेल. हे बघा, माझी बहीण मला सांगते, हे ॲपल असं कापायचं, आमच्या भाषेत म्हणलं तर असं चिरायचं ते. परत इकडं आलो मी, मावशी बघा माझी. परत मावशीच्या नंतर मी इकडं गेलो तर काका झोपलेले निवांत एकदम. काकांपाशी गेलो विचारायला काय बनवते, तर काका निवांत झोपलेले एकदम. आणि मग मी परत आलो आणि परत आल्यानंतर मी पाहतोय तर काय, अजून तेच चालू आहे, अजून बनलेलं नाही. मग ती आता सांगते की मावशीला, हे बघ, हे अशी क्रीम धरायची आणि अशी टाकायची, मी तुझा असा व्हिडिओ बनवेन. बघा मावशी काय इतक्या दिवस मावशीने काही केलंच नाही जसं काय. आणि परत इकडं आलो पलीकडे, बहीण कशी बसलेली. मला बहीण म्हणते, सोनू व्हिडिओ नको बनवा, ए सोनू व्हिडिओ नको बनवू. मी परत गेलो, म्हणलं मी व्हिडिओ बनवणार तुझा आणि तुला पण व्हिडिओमध्ये घेणार, नुसतं निवांत बसून खातेस तू. आणि हे बघा परत दाखवती, हे असं क्रीम हे करायची परत, आणि मग मी तुझा व्हिडिओ बनवेल आणि मग व्हिडिओ तुझा इंस्टाला शेअर करेन. हे बघ आता हे आहे ना, मावशी आता क्रीम टाकायला लागलेली आहे त्याच्यात. आता बघा ती कशी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ चालू झालेला आहे. मी त्यांना सांगतोय तुम्हाला येत नाही कोणालाच काही, मला सांगा बनवायला, मी व्यवस्थित बनवेन. तर नाही. हे बघा आता बघा मावशी कशी क्रीम टाकती. मावशीला नीट उघडता पण नाही ते. इतका दिवस झालं ती शिकवते कसं काम करायचं ते, आणि तीच बघा कशी करते आता. हे बघ काय मी दाखवते कशी टाकायची काय करायची, सोपं आहे. आपला ख्वाबी भाई तर डायरेक्ट टाकला असता आणि हे दाखवतेत कसं काय ते. ख्वाबी भाई माहिती आहे ना तुम्हाला. बघा मावशीनी क्रीम टाकली. क्रीम टाकल्यानंतर ते व्हिडिओ मी म्हणतो, अरे व्हिडिओ बंद कर ना आता, तुझा व्हिडिओ किती वेळ चालू ठेवती. मावशीने टाकली. परत मी बघतोय तर माझी दुसरी बहीण आली. दुसरी बहिणीला उठून आणलं मी, ए तू पण बनव नाही तर आम्ही तुला खायला देणार नाही. हे बघा क्रीम टाकली आणि व्हिडिओ तो चालू आहे. परत ॲपल टाकला, ॲपल टाकला, ॲपल टाकल्यानंतर अजून क्रीम टाकतात ती, कारण दोन क्रीम आणलेले आहे, एक तशीच होती अजून.
मग पुढं पुढं गेलो, परत पुढं गेलो, ते मिक्स केलं सगळं. मिक्स केल्यानंतर अजून क्रीम कमी पडली. मग मी तिला म्हणलं ती दुसरी पण क्रीम टाक ना. आणि अजून ह्याच्यात काहीतरी पदार्थ राहिले बघा, हा हे फळ राहिले अजून. ह्या फळाचं मला व्हिडिओ बोलताना मला नावच आठवना फळाचं काय ते. नुसतं ॲपल आणि बनानाच म्हणतोय मी पण. आणि बघा फ्रेश क्रीम मी हातात घेतली. अजून एक फ्रेश क्रीम टाकायची राहिली ना, कारण कमी पडलेली त्याच्यात. आणि हे काय ड्रॅगन फ्रूट, हे ते काय कुठून आले ड्रॅगन फ्रूट तेच का ना मला. हे ॲपल विपल सगळे माहिती आहेत, पण हे नवीनच आले बाजारात ड्रॅगन. म्हणजे भरपूर दिवस झाले ड्रॅगन फ्रूट आलेलं, पण मी नवीनच खातोय ती, कारण मी कधी खाल्लेलं नाही ते. आणि ती मला परत म्हणते हे टाकू नको, हे टाकू नको, चिंदीसारखं मी हे टाकते. म्हणलं आपण तरी कुठं काय म्हणलं तिला. हे बघा माझा भाचा कसा बसलाय, खायचीच वाट बघतोय. मी त्याला म्हणलं बुक्की मारीन तुला एक. आणि हे बघा परत गेलो, परत गेलो, परत अजून मग बघतोय तर बघतोय तर तो का ती आता दुसरी पण बहीण आली. आणि आता मी बघा मला तर ते असंच पिऊ वाटलेलं आहे, पण मी काय केलं, प्यायचे हे केलं. ते म्हणले पिऊ नको, पिऊ नको. मी परत म्हणलं मला थोडंसं पिऊ दे ना, असं काय करते तू, बघू दे ना कसं लागतंय ते, मला क्रीम आवडते ती नाही का. आणि परत म्हणलं ॲपल खावं, पण ॲपल पण नाही खाऊन दिलं मला तिने. म्हणलं त्याच्यामध्ये कमी पडन, थोडंसं आहे. आणि परत क्रीम टाकली आम्ही. क्रीम टाकल्यानंतर परत मला ॲपलचे खूप खाऊ वाटलेलं, पण काय तिने खाऊनच दिलं नाही मला. आणि परत हे घेतलं, हे मी स्वतःच हाताने टाकलं. म्हणलं किती वेळ झालं हे असंच पडू नये, म्हणलं हे कधी टाकायचे. हे बघ मी कसं टाकतोय, व्यवस्थित दिसेना असे टाकतोय मी नाही का. आणि परत घेतलं, परत टाकलं. परत तिला म्हणलं बनाना कमी पडले. परत तिने बनाना कशी चिरती ती, मला म्हणते कधी पण एकदम बारीक चिरूनच टाकायचे, हे कधीच असं टाकायचं नाही. आणि मग मी तिने चिरल्यानंतर मग म्हणते कधी तयार होईल, काय डोक्याला ताप झाला आहे माझा, मला इतका भूक लागली आणि तू बनवतेच अजून. आणि ती डॉक्टर आहे, ती बँगलोरवरून आली, सगळं सगळं मान्य आहे, पण पेशंटला जर असं दाखवलं खायचं तर पेशंट तिच्याकडे परत येईन का तरी, एवढं तरी कळायला पाहिजे ना तिला. आणि परत ती पण त्याचा व्हिडिओ बनवत होती. म्हणलं तू व्हिडिओ नको बनवू, तुम्हाला माहिती रेड स्टार आहे म्हणून. आणि परत ते टाकलं, परत ते मिक्स केलं एकदम सगळं. मिक्स केल्यानंतर परत मी तिला म्हणलं हे कधी होतं ते खायला. ती म्हणते भैया दम काढ ना जरा. काय म्हणलं नाही मला भूक लागली. हे बघा माझा भाचा कसा मस्ती खेळतोय. भाचा तर खूप डेंजर माझा, नुसता मस्ती खेळत होता तो, नुसते खायची वाट बघत होता, कधी होती क्रीम, कधी होती क्रीम, मला पण भूक लागली नाही का. आणि नंतर मग परत बदाम काढले. अरे म्हणलं लईच भारी रेसिपी म्हणलं ही, मी पण मोनिकाला घरी बनवायला सांगणार ही रेसिपी, म्हणजे माझ्या बायकोला. हे बघा परत काजू पण टाकली. अरे वा लईच भारी. आणि परत त्याला म्हणलं अजून काय, ती म्हणली पंपिंग सीट. म्हणलं कसलं पंपिंग आलं आहे, कसलं काय आहे, म्हणलं दाखव बरं मला, म्हणलं जरा. तो का ती पण टाकायला लागली. हे काय मनुके टाकले ती नंतर ना, काळे मनुके. आणि नंतर मी म्हणलं कसलं पंपिंग आहे ते दाखव ना मला. ती म्हणली हे बघ भैया, हे खूप छान लागते हे पण टाकल्यानंतर, प्रोटीन असते ह्याच्यामध्ये पण, मसल वगैरे गेन होतात नाही का. मी म्हणलं मला काय मसल गेन करायची गरज आहे, माझी ऑलरेडीच मसल गेन आहे. हे बघा मी दाखवतोय तुम्हाला. आणि मी खाऊन पण बघितलं, ते काहीच चांगलं नाही लागलं, छी.
पण मग जाऊ दे, मग कसं तरी झालं मला ते. बघा जीभ कशी बाहेर काढतोय नाही का. आणि परत तिला म्हणलं बघतोय मी तिला नाही का, व्हिडिओ ती म्हणते व्हिडिओ कशाला काढतो इतके, म्हणलं मला यूट्यूबला टाकायचे, मी व्हिडिओ काढणारच नाही का. आणि परत परत ते टाकलं सगळं, मिक्स केलं सगळ्या गोष्टी नाही का. मिक्स केल्यानंतर परत मी म्हणलं सगळं टाकलं तिने, आता बघा परत मिक्स करते. सॉरी बरं का, हा व्हिडिओ जरा मोठा झालेला आहे नाही का, मला अंदाज नाही बनवायचा कसा व्हिडिओ बनवायचा काय, मी तरी पण बनवतो आहे नाही का. आणि तिला म्हणलं कर ना पटकन तयार माझा व्हिडिओ. आता हे काय मध आणलं आहे, मला म्हणलं भारी बाबा मध, आता मग खूप छान लागेल म्हणलं नाही का. हे बघा तिने मध टाकलं, म्हणलं अरे कमी टाक, कमी टाक जरा. ती नाही नाही म्हणली, मग गोड होईल मस्त लागेल उलट नाही का. मग मग मला म्हणते परत व्हिडिओ काढू नको, मी साखर पण टाकणार त्यात, कारण मी साखर खात नाही आहे, साखर ही शरीरासाठी हानिकारक असती. म्हणलं तसं काय नसतं, काय साखर वगैरे काय हानिकारक नसते, सगळ्या गोष्टी चांगल्या असतात नाही का. तिने साखरेचा व्हिडिओ काढून नाही दिला मला. मी म्हणलं ठीक आहे नको देऊ काढून, पण मी सांगतो ना माझ्या व्हिडिओमध्ये हिने साखर पण खूप टाकलेली. आणि परत आता तुम्हाला सांगतो, परत बघतोय तर अजून तयार होईना, मी खूप वाट पाहत होतो नाही का. तो का मला दाखवते असे, मी व्हिडिओ काढतोय तिचा नाही का. मला चालेल का मला कसं घास खाऊ घातला तिने, वाव किती छान आहे, खरंच खूप सुंदर नाही का. आणि खूप भारी लागलं ते मला, मला खूप आवडलं. मी आता आहे ना मोनिकाला हीच रेसिपी सारखीच बनवायला लावणार. हे बघा मावशी म्हणते मला नको आहे ते कसं तरी दिसते नाही का. हो का माझ्या भाच्याने कसं खाल्लं, भाच्याने खाल्लं किती छान लागलं म्हणला मामा खूप छान आहे ते. म्हटलं मला तर खायचंच आता. परत फ्रीजमध्ये ठेवायला लागली. म्हटलं फ्रीजमध्ये कशाला ठेवते गं, फ्रीजमध्ये ठेवायची काय गरज आहे, असंच छान लागते ते. नाही नाही भैया 5-10 मिनटं थांब जरा गार होऊ दे मग खाऊ. परत इकडं आलो, ह्या दोघी कशा बसल्यात. आणि मग तिने मला परत वाटीत दिलं फ्रीजमध्ये आणून, तर मी खातोय तो खाते. बघा तुम्हाला दाखवते किती छान झालं आहे ते सगळं नाही का. खरंच प्रोटीनयुक्त हे. हे बघा किती छान आहे, किती छान एकदम. आता मी खाताना बघा ती मला सांगते की मोबाईल असा धरायचा भैया आणि तुला मोबाईल धरता येत नाही व्यवस्थित. आता ती मला सांगते कसा धरायचा मोबाईल नाही का. हे बघा असं धरून असं खायचं ते नाही का. मी पण तीच ॲक्शन केली, कारण मला माहीतच नव्हतं हे म्हणजे मोबाईल आता कॅमेरा पुढचा चालू आहे आणि परत हा कॅमेरा ह्या मोबाईलमध्ये घेता येत नाही. मग तिने सांगितलं मला असं हात वळून असं खायचं. मी म्हणलं अरे वा खूप छान खूप छान. म्हणलं तुझ्याकडनं शिकायला लागणे ह्या सर्व गोष्टी नाही का, कारण मी नवीन आहे, काही मला ह्यातलं म्हणजे काय एवढं नॉलेजच नाही. बघा मी सगळी प्लेट संपवली अख्खी टोटल. तो का तो भातचा अजूक म्हणते मला अजूक दे मावशी, अजूक दे मला मावशी नाही का. मग मी लगेच त्या डोक्यात मारलं, काय रे अजूक म्हणलं बास ना आता किती पाहिजे. लगेच तो पळत तिकडे गेला, एक डोक्यात टंपूच टाकला त्याच्या असा. हे बघा आमचा दोघांचा फोटो.